हंबीररावांच्या सोबतीनं छत्रपती शिवराय दक्षिण दिग्विजय मोहीम पार पाडतात. राजे दक्षिणेचा मुलूक मारून मूळ स्वराज्यामध्ये सुखरूप पोहोचतात. दिलेर खानाच्या गोटात गेलेले शंभूराजे पुन्हा महाराजांकडे येतात. panhala च्या पायथ्याला त्यांची भेट देखील होते. राजाराम राजेंचं लग्न पार पडतं आणि अचानक छत्रपती शिवरायांचं निधन होतं. शिवरायांच्या निधनानंतर त्यांचा वारसा कोण चालवणार? महाराजांच्या गादीवर कोण बसणार? दिल्लींद्र औरंगजेबाचा प्रतिकार कोण करणार? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. काही मंत्री युवराज राजाराम राजांच्या पक्षात असतात, तर काही सरदार युवराज शंभूराजांच्या पक्षात असतात. तर मंडळी, एक वेळ अशी देखील येते, सरसेनापती हंबीरराव मोहिते ज्या युवराजांच्या बाजूने उभे राहतील तेच युवराज छत्रपती होतील. चला तर मग मंडळी, या भागामध्ये आपण पाहूयात मोठमोठी रणांगण गाजवणारे हंबीरराव अनाजी पंतांनी छत्रपतींच्या कुटुंबामध्ये लावलेला गृहकलह कशा प्रकारे सोडवतात. आपल्या भारत मातेला पडलेलं एक गोड स्वप्न आणि संपूर्ण जगाला पडलेलं एक कोड म्हणजे छत्रपती शिवराय. संपूर्ण जगाला हेवा वाटेल असं राज्य शिवरायांनी उभं केलं आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशीचा तो काळा कभिन्न दिवस उजाडला. अवघे मोहपाश दूर सारून, अवघी सुखदुःखे विसरून महाराज अखेरच्या महायात्रेला निघाले. सर्वांना कायमचं सोडून, सर्वांना आसवांच्या महासागरात लोटून महाराज चालले. आजवर जिंकलेले राज्य, किल्ले, हत्ती, घोडे, धनदौलत सोडून देऊन, आजवर जोडलेल्या आप्त इष्ट मित्रांची मोहमाया सोडून, आजवर मिळवलेली सर्व यशकीर्ती तशीच टाकून देऊन आणि धारण केलेली छत्रचामरे, सिंहासन आणि बिरुदावली जशीच्या तशीच सोडून देऊन कशाकडेही मागे वळून न पाहता महाराज मृत्यूचं बोट धरून संतपणे निघून गेले. पवित्र श्रीमान रायगडावर महाराजांचं महानिर्वाण झालं. महाराष्ट्राचं आभाळ काळवंडलं आणि रायगडाचे दरवाजे बंद करण्यात आले. ज्यावेळी महाराजांचा मृत्यू झाला त्यावेळी शंभूराजे panhala वर, हंबीरराव मोहिते कराडात, anajipant कोकणात, आनंदराव साताऱ्यात, तर मोरोपंत नाशिकमध्ये, तर पुतळा राणी साहेब पाचाडमध्ये होत्या. गडावर फक्त गडाचे किल्लेदार राहुजी सोमनाथ, सोयरा राणी साहेब आणि राजाराम राजे होते.
शंभूराजे दिलेरखानाच्या छावणीमधून सुखरूप माघारी आले होते. तेरा जानेवारी सोळाशे ऐंशी या दिवशी शंभूराजे आणि शिवाजी महाराज यांची panhala वरती अखेरची भेट देखील झाली. त्यानंतर मोगल आणि आदिलशहा यांनी एकत्रितरित्या panhala ला वेढा घालण्याची तयारी चालू केली. त्याचवेळी महाराजांनी panhala च्या रक्षणाची जबाबदारी आणि दाभोळ प्रभावळीचा सरसुबा सांभाळण्याची जबाबदारी शंभूराजांवरती सोपवली. राजांनी शंभूराजांच्या दिमतीला मालोजीबाबा घोरपडे आणि जनार्दन पंत हनुमंत यांना दिलं. या दरम्यानच राजाराम राजे यांचा विवाह सोहळा पार पडला. पंधरा मार्चला राजाराम राजेंच्या लग्नात वरबाप म्हणून मिरवणारे छत्रपती शिवराय अचानक तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला इहलोकीची यात्रा संपवून स्वर्गलोकी गेले. महाराजांच्या निधनाची वार्ता जाणून बुजून युवराज शंभूराजे आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्यापासून लपवून ठेवली. रायगडाचे दरवाजे बंद करून रायगडाचा राबता बंद केला. पुढच्या पाच ते सहा दिवसांमध्ये विखुरलेले सर्व मंत्रिमंडळ गडावर आले आणि नेहमीच्या रिवाजाप्रमाणे उत्तरीय क्रियाकर्म म्हणजेच राजांच्या अंत्यविधीला सातव्या आठव्या दिवसापासून सुरुवात झाली व तेराव्याच्या दिवशी म्हणजेच पंधरा एप्रिलला हे अंत्यविधी संपले. राजांचे उत्तर क्रियाकर्म संपल्यानंतर त्या पवित्र श्रीमान रायगडावर कट कारस्थान शिजायला सुरुवात झाली. पेशवे मोरोपंत पिंगळे यांना गडावर यायला उशीर झाला. तत्पूर्वीच सुरनीस अनाजी दत्तो, त्यांचा भाऊ सोमाजी दत्तो, प्रल्हाद पंत आणि राहुजी सोमनाथ यांनी सोयरा राणी साहेबांची सांत्वनपर भेट घेतली. सरळ सरळ सोयरा राणी साहेबांना हाताशी धरलं. त्यांना सांगितलं, आपण राजाराम राजांना गादीवर बसवू, राजमाता म्हणून तुम्ही राज्याचा कारभार चालवा. अनाजींची ही कल्पना काही काळ सोयरा राणींना पटली नाही. एक ना एक दिवस खासा औरंगजेब स्वराज्यावरती चालून येणार याची कल्पना सोयरा राणींना होती. राजाराम राजे अल्पवयी आहेत, त्यांना औरंगजेबाचा प्रतिकार करणं शक्य होणार नाही. छत्रपती शिवरायांनंतर औरंगजेबाशी कोणी दोन हात करू शकेल तर ते पहिले शंभू राजे, दुसरे मोरोपंत पिंगळे आणि तिसरे hambirrao mohite हे सोयराबाई जाणून होत्या. परंतु या घडीला तिघेही रायगडावरती नव्हते, त्यामुळं सोयराबाई द्विधा मनस्थितीमध्ये होत्या. सोयरा राणी साहेब सहजासहजी राजाराम राजांना गादीवर बसवायला तयार होत नाही हे पाहून स्वार्थी अनाजींनी गडावर राणीनेच राजा मारिला अशा चर्चा चालू असल्याचे सोयरा राणींना सांगितले आणि जर अशा परिस्थितीमध्ये शंभूराजे गादीवर आले तर ते महाराजांच्या मृत्यूला तुम्हाला आणि राजाराम राजेंना जबाबदार धरतील आणि शिक्षा देखील करतील. अनाजींनी सरळ सरळ सोयराबाईंना ब्लॅकमेल केलं आणि आपल्या पक्षामध्ये वळवून घेतलं. नंतर मोरोपंत गडावर आले, त्यांनाही औरंगजेबाचे घोंगावणारे संकट दिसत होते, त्यामुळे त्यांनीही अनाजीच्या कटकारस्थानाला काही काळ विरोध केला. परंतु सोयरा राणी आणि राजाराम राजे अनाजीच्या पक्षात आहे हे समजताच त्यांना विरोध नको म्हणून मोरोपंत देखील या कटात अनाजींना सामील झाले.
महाराजांच्या निधनाची वार्ता सर्वत्र पसरली होती. पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज या सर्वांचे सांत्वनाचे खलिते शंभूराजांना panhala वरती येऊ लागले. दरम्यान रायगडावरून शंभूराजांना महाराजांची तब्येत ठीक असल्याचा खलिता आला आणि या खलित्याबरोबरच रायगडावर काहीतरी मोठं कटकारस्थान शिजत असल्याची जाणीव शंभूराजांना झाली. रायगडावरून उलट आलेला खलिता वाचून शंभूराजांचं मन सुन्न झालं. आपलेच आपल्या विरोधात गेल्याची जाणीव झाली. हळव्या मनाचे शंभूराजे या परिस्थितीमध्ये डगमगले नाहीत. उलट परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी, छत्रपती शिवरायांचं ध्येय तडीस नेण्यासाठी भक्कमपणे उभे राहिले. आता शंभूराजांचा भरोसा फक्त एकाच व्यक्तीवर होता, ते म्हणजे सरसेनापती हंबीरराव मोहिते. राजांच्या आणि शंभूराजांच्या शेवटच्या भेटीचे साक्षीदार असलेले हंबीरराव मोहिते ज्यांच्या बाजूने कौल देतील ते छत्रपती होणार होते. रायगडावरती राजाराम राजांचे मंचकारोहण झालेले होते. आता शंभूराजांनी मात्र थोडा सावध पवित्रा घेतला. आपलं हेर खातं सजग केलं. हेरांना संपूर्ण स्वराज्यामधल्या खबरा काढण्याचे आदेश दिले. पहिली खबर आली हंबीररावांच्या छावणीमधून. हंबीरराव आपल्या बहिणीच्या बाजूला नसून संभाजीचाच पुरस्कार करीत आहे. दुसरी खबर आली रायगडावरून. राजारामाला मंचकारोहण केले असून मयुरादी कुमंत्री लोकांना आगाऊ उचित वेतन देऊन सैन्यदल उभारीत आहे व संभाजी राजांशी वैर पुकारण्यात आता त्यांना लाज वाटेनाशी झाली आहे. इतक्यात तिसरी खबर देखील आली. ज्यावेळी दिल्लींद्राचे संकट ओढावत आहे त्यावेळी लोकांना बालराजा नको आहे. शंभूराजांना रयतेचा कौल मिळाला. हंबीररावांची भूमिका समजली. रायगड कोणत्या पवित्र्यामध्ये आहे हे देखील कळलं. आता त्यांनी राजकारणाच्या पटावरील आपल्या पुढच्या चाली खेळण्यास सुरुवात केली. आता सत्तेच्या केंद्रस्थानी होते सरसेनापती हंबीरराव मोहिते. दोन्ही पक्षांकडून हंबीररावांना आपल्या पक्षात घेण्यासाठी रस्सीखेच सुरू झाली होती. संभाजीराजांनी हंबीररावांस पत्र लिहिले. राजा शिवाजींनी दिल्लीश्वराशी टक्कर देण्यासाठी राज्यकारभार मलाच दिला आहे. आनंदराव व मानाजी यासही सांगून तांब्रापासून बचाव करण्याच्या दृष्टीने तयार राहण्यास सांगावे. संभाजी ही आपल्या सैन्यानिशी त्या सत्वर येऊन मिळेल. असाच रायगडावरून देखील एक खलिता हंबीररावांस आला. आम्हास मिळून राजारामाचा कार्यभाग साधावा. रावांनी खलिता आणणाराला अजून काही निरोप आहे का म्हणून विचारले आणि त्या खलित्याचे उत्तर पाठवले. जेथे जेथे तुम्ही जाल तेथे तेथे मी येईन. तुमच्या प्रवासात मीही एक सोबती होईन. तुम्हाला सोडून जायला मला दुसरा रस्ता आहे कोणता? सेनापती हंबीरराव मोहितेंनी या पत्रामध्ये स्वतःचे विचार संदिग्ध स्वरूपाचे लिहिले होते. त्याचा दुहेरी अर्थ होतो. एकतर अष्टप्रधानांना मी तुमच्या विचारांशी सहमत आहे, तुम्ही जे कराल ते मला मान्यच आहे, तुम्हाला सोडून मी जाणार कोणाकडे? तर याच पत्राचा दुसरा अर्थ असा देखील होतो, अष्टप्रधान मंडळाला ताकीद दिलेली दिसून येते, तुम्ही जे करण्यासाठी जाल तिथपर्यंत मी येईन, तुमचा पाठलाग सोडणार नाही आणि सद्यस्थितीत स्वराज्यासमोर सर्वात मोठे संकट तुम्हीच निर्माण केलं, ते संकट दूर केल्याशिवाय कुठे जाणार नाही. हंबीररावांचा हा निरोप ऐकून मंत्र्यांचा उत्साह वाढला. त्यांनी पत्राच्या एकाच बाजूचा विचार केला. यात त्यांना फक्त तलवारीखाली गणीम छाटणारे हंबीरराव दिसले, परंतु त्यांच्यातला मुरब्बी राजकारणी त्यांना दिसलाच नाही. हंबीरराव आपल्याच बाजूने आहेत असा समज मंत्र्यांनी करून घेतला आणि शंभूराजांच्या अटकेचा खलिता घेऊन ते कराडला रावांच्या छावणीकडे निघाले. छावणीमध्ये पोहोचताच मंत्र्यांनी रायगडाचे फरमान हंबीररावांच्या हातात दिले. आता हंबीररावांची खरी परीक्षा होती. नात्याच्या भिंती सांभाळायच्या की छत्रपती शिवरायांनी आणि त्यांच्या हजारो मावळ्यांनी रक्ताचं शिंपण करून उभ्या केलेल्या स्वराज्याच्या इमारतीवरती कळस चढवायचा, कोल्ह्या कुत्र्याच्या हाकेला साथ द्यायची की सिंहाच्या छाव्याच्या पाठीशी उभं राहायचं. hambirrao mohite हे स्वराज्याचे विचार कोळून प्यायलेले एक कसलेले सेनानी होते. स्वराज्यासाठी, स्वराज्य निष्ठेसाठी यापूर्वीच त्यांनी नात्याच्या भिंती झुगारून लावल्या होत्या. ज्यावेळी हंबीर शिवरायांच्या विरोधात गेले तेव्हा हंबीररावांनी आपल्या वडिलांची साथ न देता शिवरायांची साथ दिली होती. आता पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती होणार होती. हंबीररावांनी शंभूराजांच्या अटकेचा खलिता घेऊन मंत्र्यांना अटक केली. त्यांना अटक करून panhala वर नेले आणि शंभूराजांच्या ताब्यात दिले. हंबीररावांच्या निष्ठेमुळे, त्यांच्या योग्य निर्णयामुळे आज छत्रपती शिवरायांनी व त्यांच्या मावळ्यांनी आपल्या ज्वलज्वलंत आत्मबलिदानाने उभे केलेले स्वराज्य एका सुरक्षित हातामध्ये आले होते. शिवरायांच्या अकाली निधनामुळे शिवरायांच्या अकाली निधनामुळे आणि मंत्र्यांनी केलेल्या बंडामुळे स्वराज्याची घडी विस्कटली होती. शंभूराजांनी panhala वरच थांबून स्वराज्याची विस्कटलेली घडी बसवली. शंभूराजांनी स्वतः खांदेरी उंदेरीच्या लढाईकडे लक्ष दिले. मोरोपंत खानदेश बागलाणातील मोगलांशी चालू असलेले युद्ध सोडून आल्याने त्या आघाडीवर सरसेनापती हंबीरराव मोहिते गेले. एकंदरीतच स्वराज्याची घडी नीट बसवून सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी या दिवशी शंभूराजांचा राज्याभिषेक संपन्न झाला. hambirrao mohite यांना पुन्हा एकदा सरसेनापती पदाची जबाबदारी देण्यात आली. खरंच जर हंबीरराव वेळीच शंभूराजांच्या पाठीशी उभे राहिले नसते तर स्वराज्य संकटात असताना अल्पवयी असलेले राजारामराजे गादीवर आले असते आणि या स्वार्थी मंत्र्यांच्या अतिमहत्वाकांक्षेमुळे हा स्वराज्याचा ग्रंथ कधीच आटोपला असता. शिवरायांच्या छाव्याचा पंजा या स्वार्थी मंत्र्यांनी औरंगजेबापर्यंत पोहोचण्याआधीच छाटून टाकला असता. या छाव्याची डरकाळी सह्याद्रीच्या पर्वत रांगांमध्ये घुमण्यापूर्वीच एखाद्या अंधाऱ्या कोठडीमध्ये शांत झाली असती. चाळीस दिवस औरंगजेबाच्या छावणीमध्ये अनन्विक अत्याचार भोगून देव, देश आणि धर्मासाठी बलिदान देणारा हा छावा आपल्याच लोकांकडून मारला असता.
जर त्यावेळी हंबीरराव मोहिते शंभूराजांच्या पाठीशी उभे राहिले नसते ना, तर आज आपण देव, देश आणि धर्म हे शब्द उच्चारायलाही राहिलो नसतो. आपल्या आत्मबलिदानाने शंभूराजे देव, देश आणि धर्म हे शब्द आपल्यासाठी अजरामर करून गेले. परंतु तेव्हा जर शंभूराजांचा घात झाला असताना तर शंभूराजांसोबत देव, देश आणि धर्म सर्व काही रसातळाला गेलं असतं. धन्य ते शंभूराजे आणि धन्य ते हंबीरराव मोहिते. तर मंडळी, हा संघर्ष शंभूराजे विरुद्ध राजाराम राजे असा कधीच नव्हता. हा संघर्ष होता हंबीररावांच्या स्वराज्य निष्ठेचा आणि anajipant आंच्या महत्वाकांक्षेचा. शिवरायांनी त्यांच्या उभ्या हयातीमध्ये कधीच स्वराज्य निष्ठेसमोर कोणाचीच महत्वाकांक्षा जिंकू दिली नाही. येथे कायम जिंकत आली ती स्वराज्य निष्ठाच. शिवरायांच्या मृत्यूनंतर त्यांच्या या मावळ्यानं देखील anajipant आंची महत्वाकांक्षा जिंकू दिली नाही, तर येथे जिंकली शंभूराजांची स्वराज्यनिष्ठा. मंडळी, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करून जरूर कळवा. शिवरायांच्या निष्ठावंत मावळ्याची म्हणजेच सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या पराक्रमाची ही गाथा आम्ही या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. आमच्या या प्रयत्नांना डब्ल्यू डब्ल्यू डॉट बॉक्सवाले डॉट कॉम यांची विशेष साथ लाभलेली आहे. आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करून हंबीररावांचा इतिहास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा.